राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सगळ्यांनी शुभ सकाळ मित्रांनो. तर मित्रांनो ह्या पा पक्का मोठा सरा आणला, ह्या पा येळूच्या बांबूचा सर आहे हा, बराच मोठा सर आहे. आणि आपण म्हणशाल एवढा मोठा सरा कायला आणला आहे. तर मित्रांनो आज आपल्याला काय करायचे, इथं मागं पा शेवगा दिसतोय, हा पहा शेवगा, याला शेंगा येते. तशी याला फुलं भरपूर लागली होती, पण शेंगा फारच कमी लागल्या होती, बऱ्याच कमी लागल्या होत्या. पहा वरून शेंगा आहेत. तर आज आपल्याला ना मित्रांनो या सऱ्यांना आता हात नाही पुरत ना, मग या सऱ्यांना ना आपल्याला शेंगा पाडायच्या आहेत मित्रांनो. आणि आज आपण आहे ना संध्याकाळचा कालवण आहे ना मस्तपैकी आज शेंगांचा रसा या आजच्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा आपण शेवग्याच्या शेंगांचा रसा. तर चला आता शेंगा पाडून घेऊ मस्तपैकी, जिडोर आपला सरा पुरल ना तिकडून आपण शेंगा पाडून घेऊ आणि बाकीचा बघ नाही ना पुरला मग तिकडून आपण त्या मग वर चढायला लागेल थोडासा. चला आता या शेंगा बरेच वर येते, तर सरा कुडवर पुरतो पाहू आपण मित्रांनो. ह्या पहा शेंगा आणि ह्या शेंगा आहेत ना मित्रांनो अशा म्हणजे सऱ्यांना लय आलात पाडायला लागत आहे असा हात मित्रांनो. आणि या शेवग्या झाडांना लय ठिसूळ राहत आहे, ईश्वर जायचं म्हणला ना लय कठीण काम राहत आहे, त्या तेव्हाच फांद्या मोडत जाते. आणि आपण थोड्याशा तशाच पाडून घेऊ सऱ्यांना. शेंगा लय कठीण आहेत मित्रांनो, पडतीच नाही ती. ह्या पहा थोडासा असा तीळ घालून त्याला आणि मग घेऊ पाडून. आता आहे ना दोस्तांनो काय शेंगा पार वर आहेत शेंड्याला, इडून आपला सराय नाही पुरत. मग आता आहे ना मला वाटत आहे वरच जावा झाडं थोडा अर्ध्या भागापर्यंत जावं, कारण ह्या झाडाचा फांद्यात ना लय ठिसूळ राहते ती, त्या तवाच मोडत ती. पण चला जिथपर्यंत मजबूत फांद्यात ना चांगल्या तिथपर्यंत आता आपण वर जाऊ आणि मग अर्ध्या भागावरून सऱ्यांना पाडू. तशा 2-3 पाडल्या होत्या, पण मग अजून काय पाडायला लागतील आपल्याला, म्हणजे आपला कालवण होईल. हे बा पार वर, आता पार वर जाऊन जमणार नाही, ह्याला जुनं झाड आहे ना, ह्या कडक्यान फांदी मोडाय बसले. चला आता वरूनच पाडायला सुरुवात करू. आणि दोस्तांनो या शेंगांचा कालवण आहे ना लय भारी होत आहे आणि ह्या आयुर्वेदिक आहेत या शेंगा. चला आता वर जाऊन पाडायचं काम.
फुला पकी होती पण शेंगाच कमी लागल्यात या वर्षी. आणि आता मी खाली काही पाडतोय ना, काही पाडल्यात मग या गवतामध्ये पडल्यात खाली. मग रामदाच्या याची ते पा अडचणीमध्ये पडल्यात ना थोड्याशा. मग आता रामदाच्या याची ते शेंगा. आता आपला कालवण जवळजवळ झाला आहे पा, एवढ्या शेंगा पाडल्यात आपण. मग आता ह्या न्याय लागतील घरी पा, एवढ्या शेंगा पाडल्यात. अजून बऱ्याच वर आहे ती, पण काही कवळ्याच आहे ती आणि काही पार वर शेंड्याला आहे ती. मग आपण जसा कालवणाला लागला तशा ते पाडूनच घेणार आहे ती. आणि काही जमनी भरून गेल्या ती, तर लय निभार शेंगांचं काही काम नाही मित्रांनो, त्यांचा कालवण नाही चांगलं होत. आता या पा, आता या शेंगा आणल्यात ना आपण, यांच्या अशा कापून कुटकं करू, आता तुकडं तुकडं, आणि त्याच्या शिरा घेऊ काढून. शिरा काढायच लागतात मित्रांनो, हे बा या अशा शिरा काढायला लागतात. हे पा बारीक बारीक कुटकं करून घेऊ, जसं बोंबलाचं कुटकं राहतात ना मित्रांनो, तसं कुटकं करून घेऊ पा बारीक बारीक याचं. आणि ह्या अशा शिरा काढायच्या पा, एकदम अशा सोलून घ्यायच्या. शिजाय काय या थोड्या कवळ्या शेंगा ती पटकन शिजतेली. आणि हे कालवण आपल्याला करायची आहे. आणि आता आहे ना मित्रांनो, हे पा पार आता म्हणजे सूर्य मावळा गेलाय, संध्याकाळ होत आली. या संध्याकाळचं वातावरण आहे मित्रांनो, त्याच्यामुळं चांगलं दिसत नाही, एकदम असं आंधूक आंधूक दिसत आहे. आणि चला आता जाऊ घराक, स्वयंपाकाची तयारी चालली असेल पार अशी म्हणजे संध्याकाळची वेळ आहे ना. बरं पाहू आता चूल बिल पेटले का नाही घरामध्ये. लाईट आहे आमच्या जापामध्ये, पा लाईट लावले. आणि मग आता रामदाच्या आईचं झालं आहे चूल पेटवायचं काम. आमच्या गावाकडं मित्रांनो आम्ही तर चुलीवर स्वयंपाक करतोय, आमच्या गॅसही नाही आहे. तांदूळ निसलं ती भात घालाय, मग भात शिजला का मग ह्या आपण शेवग्याच्या शेंगाचा कालवण करणार आहे ती. ते मित्रांनो पाटे वाटून मसाल्यामध्येच करायची आपल्याला. मग चला आता या पा एवढ्या शेंगा घेतल्यात आपण, मोडून मस्तपैकी साफ करून घेतल्यात या पा. मग आता एक कांदा घेतो भुजाय, आरव कांदा भुजू मस्तपैकी, पाटेवर वाटायचेच ना आपल्याला. आता कांदा बिंदा मस्तपैकी भुजून घेऊ. आणि भात आपला जवळजवळ आता शिजलाय. याच्यामध्ये आहे ना खोबरे, सुका खोबरा, मग ती खोबऱ्याची वाटी आहे ना ती आपण भुजून घेऊ आरावच.
कोणत्याही कालवणामध्ये खोबरं लय बाहेर राहतं मित्रांनो. शेंगा लागतील थोडे, शेंगदाणे आहेत ना, मग या शेंगा सोलून घेऊ. थोडंसं शेंगदाणे टाकू, लय नाही टाकायचं. लय शेंगदाण्याचं काही काम नाही राहत मित्रांनो कालवणामध्ये. मग आता आरो खोबरा भुजायचं काम चालू आहे पा, झालाय एकदम असा खरपूस भुजून घ्यायचा खोबरा. आपण आहे ना मसाल्यामध्ये वाटाय ना भुजूनच घेतो मित्रांनो. चला आता या मस्तपैकी आता भुजून घेऊ. आणि एवढं साहित्य आपला पाठीवर वाटायला तयार आहे पा. शेंगदाणे ती भुजेल खोबरे सुका कांदा भुजलं दोन आपण. मित्रांनो आता या गावात कसं आहे आपला, कधी ह्या आहे तर कधी त्या नाही. चला आता पाठीव ह्या वाटून घेऊ. खोबरा ठेचायचं काम चालू आहे. ह्या 2-3 वस्तू पाठीव आपण वाटून घेऊ मित्रांनो. तसं आपलं बाकीचं मसाला आहेत मग मिरची हळद आहे, काही काळा मसाले मग तो वापरू आपण. पण सध्या आता हा एक काळा मसाला करू आपण वला आपला पाठीव. आमच्या गावाकडला ह्या पाटा वरवटा आमच्या बऱ्याच मित्रांनी कमेंट केल्या होत्या का हा पाटा कुठं भेटतोय. तर मित्रांनो आता घर नाही का काम, घरला गौंडी राहतात आपलं, दगडांचं काम असलो ते येत आहे का. आणि दोस्तांनो हा जो आमचा पाटा वरवटा आहे ना हा लय जुने आमच्या वाडवडिलांच्या काळापासून. तर चला आता चालाय मस्त मसाला वाटायचं काम पाठीव. आपल्याकडं मिक्सर नाही मित्रांनो, आपण ह्या मसाला वाटायचं मिरची वाटायची म्हणलं ना ह्या पाठीवच वाटायचोय दगडाच्या. आणि बाजारात नाही जास्त भेटत हा पाटा. तर चला आता मसाला वाटायचा काम आपला झाला आहे. आता हा वरवटा धुवून घेऊ व्यवस्थित, वरवटा पाटा त्याचा आपला मसाला काढून घेऊन व्यवस्थित धुवून ठेवायचा पुन्हा. तर अशा पद्धतीचा काम राहता मित्रांनो ह्या आपला आपल्या गावरान भागामध्ये पाट्या वरवटो मिरची वाटायची मसाला वाटायचं. आणि पाटा वरवटा आहे ना मित्रांनो, याच्यावरच्या मसाल्याला मिरचीला जी चव राहते ना ती मिक्सरच्या म्हणजे मिरचीला नाही चव राहत मित्रांनो. पण फक्त रगडीचं काम आहे, थोडा वाटायला लागत आहे. तर चला आता या शेंगा देऊन घेऊ थोडेसे आपण आपल्याला. आता आपला मसाला तयार झाला आहे, आता कालवण घालायची आपल्याला, मस्त स्वच्छ धुवून घेऊ आपण ह्या. आणि हे पहा हा डबा आहे ना, याच्यात आमचं काही मसाला राहत होता, हळद लाल मिरची, तिकडे काळा मसाला दिसतोय पहा, जिरा सौदा काय असेल तर याच्यात राहत आहे.
आणि मग आता आहे ना शेंगा धुवून घेतात आपण. मग आता काय करणार आहे आपण, आता ही कढई मस्त धुवून आणि आता चुलीवर ठेवली. या कढईमध्ये आपल्याला म्हणजे फोडणी करायची, सर्वसाधारण फोडणी. आता ती कशी आपल्याला पाय भेटेलच. तर आता त्या कढईमध्ये ना 2 चमचे ह्या मापाना तेल टाकून घ्यायला लागेल. हे आमचा तेल टाकायचा माप राहता मित्रांनो. पहिले ना असे बाटल्याच राहायच्या आणि त्या बाटलीला असा बोट लावूनच मित्रांनो तेल ओतायची तेव्हा, पण तरी लय चव बाहेर लागायची. पण आताचं तेल आहे ना याला चवही नाही एवढी राहत. तर चला आता आहे ना मित्रांनो हळद टाकू, फोडणी करून घ्यायची ना. लाल तिखट आहे बा, मिरची आपली मिरची पावडर, हा काळा मसाले आपण म्हणजे उकळत कुटेल, हे घरीच तयार करेल राहतात मित्रांनो आम्ही. हे लाल तिखट, हे काळा मसाला आणि हा मसाल्याचा गोळा आपण पाठी वाटलाय ना हा याच्यामध्ये टाकून घेऊ. आता थोडासा परतावून घेऊ, जास्त नाही, कारण मित्रांनो जळत येतो मग त्याचा चांगला म्हणजे चव नाही लागत. मग थोडाच परतावून घेऊया तेलामध्ये आपण. आणि मग ह्या शेंगा आहेत ना ह्या एवढ्या मसाल्यांमध्ये आपण थोड्याशा मस्त अशा परतावून घेऊ. याच्यातच टाकू आपण हे पहा. आता मस्त या मसाल्यामध्ये एक मिक्स करून घ्यायच्या या शेंगा. या मसाल्याचंच पाणी आपल्या पाठीवर वाटावं त्याच्यातला ते टाकू त्याच्यात. मग आपल्याला आता जसं लागेल ना रसा तशा पद्धतीनं त्याच्यात पाणी टाकायला लागेल. आपल्याला जितक्या माणसाचा लागत आहे तितका तसं पाणी टाकायचा. हे आपली कढई बारीकच आहे. आणि मग चवीनुसार आता मीठ टाकू, मोठाला मीठ आहे हे पहा, या मोठाला मीठ बारखाला राहतं आमच्याकडं, पण ते आपण सुक्या भाजीला वापरतोय. ह्या मोठाला मीठ येऊन जातं आहे. चला आता जसं लागेल तसं आपण रशासाठी पाणी टाकू याच्यामध्ये. आणि मस्तपैकी आता पहा जाळ करून देऊ खालून, थोडेसे हलवून घेऊ शेंगा आणि शिजून देऊ जरशाक. तर मित्रांनो 15 मिनिटांनंतर आपण कालवण आहे आपला शिजलाय, मग उतरून ठेवला आहे. तिकडं आपला भात शिजलाय, भाकर आहे. आणि आता जेवायची तयारी चालली मित्रांनो. आता जेवाय बसू आपण. मग आता रामदाची आई वाढीत आहे, आम्ही दोन्ही माणसं जेवाय बसणार आहे ती. हे पहा मस्त आपल्या शेंगा शिजल्यात, मस्त रसा झाला आहे. आता भात, आपली बाजरीची भाकर, आरं भुजल आणि आपलं आता जेवण जेवायसाठी आपण बसून घेऊ आता.
तर चला आता वाढून झाला आहे ही भाकर आपली बाजरीची मस्तपैकी, भात आणि कालवण. तर दोस्तांनो आता रामदाची आई बसले जेवाय ती पहा आणि मस्तपैकी आमची पंगत बसले जेवाय. आज आपला शेवग्याच्या शेंगांचा मस्तपैकी रसा. तर आता रामदाची आई जेवते ती पहा मित्रांनो. तर दोस्तांनो या जेवण करा सगळे. आपण मग नाही का शेंगा खुडल्या होत्या शेवग्याच्या, मग त्यांचा मस्तपैकी रसा केला आज. तो तर दाखवलाच आपल्याला मी व्हिडिओमध्ये. मस्त झाला रसा एकदम मित्रांनो. आणि या शेवग्याच्या शेंगात ना मला लहानपणापासूनच लय आवडत होती. मी जर आमच्या शेवग्याला नसल्या ना तर फार बाजारामध्ये विकत आणतोय. तर मित्रांनो मी आपल्याला पुन्हा जेवायचं आमंत्रण देतो, या जेवायला सगळे. आणि कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ ना नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आणि आपण जर चॅनलला नवीन असेल ना तर सबस्क्राईब करा. चला मित्रांनो एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा ह्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबणार आहे. ती सगळे जय जवान जय किसान आणि जय महाराष्ट्र करतो मित्रांनो. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा उद्या.